नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना प्रदेश सचिव. आज अकलूज, तालुका माळशिरस, अकलूज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारकासमोर आंदोलन महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने चालू आहे. नीरा नदी जी पूर्वीपासून या ठिकाणी घाण पाणी सोडलं जातंय, दुर्गंधीयुक्त पाणी सोडलं जातंय, त्यामुळे वड्याच्या कडेला चरा येणारी जनावरे असतील, तसेच वड्याच्या कडेला राहणारे, नीरा नदीच्या कडेला राहणारे जी लोक आहेत त्यांच्या जीवनावरती दुष्परिणाम होण्याची शक्यता त्या पाण्यामुळे आहे. त्या नदीमध्ये घाण पाणी कोण सोडतंय व ते घाण पाणी सोडणाराचा शोध घेण्यात यावा व घाण पाणी सोडणारावरती तत्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच पुरतावडे हद्दीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने वड्यामध्ये घाण पाणी सोडलं जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होतंय, लोकांच्या आरोग्यावरती परिणाम होतोय. हे दोन मागण्या बरोबरच आमची अकलूजमधील अनेक वर्षापासून एक 400-500 लोकांच्या गावठाण वाटप झालेलं आहे, त्यांचे सातबारे सुद्धा मिळाले आहेत, परंतु ते सातबारे धारकांना, गावठाण प्लॉट धारकांना त्या ठिकाणी प्लॉट दिला जात नाही, त्या ठिकाणी त्यांना ताबा दिला जात नाही. त्यांना ताबा देण्यात यावा आणि त्या जागेवरती प्रधानमंत्री आवास योजनेतून त्यांना सुंदर अशी घरं देण्यात यावीत. या मागणीसाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने आज अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर आंदोलन, हे आंदोलन व थाळीनाद आंदोलन या ठिकाणी चालू आहे.